हाय गाईज, तुम्ही कशा आहात? मी खूप मस्त आहे. आज आपण बनवूया शेवग्याची आमटी. चला let's go. आपलं दोन चमचे तेल गरम झालं आहे. आता आपण टाकूया मोहरी. यामध्ये टाकूयात आपण कांदा. आपला कांदा चांगलाच परतलेला आहे. आता आपण टाकूया याच्यामध्ये कढीपत्ता. आता यामध्ये टाकूया आपण लसूण. आता सगळं आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर टाकूया टोमॅटो. गाई आता बघूया आपले मसाले. बेडगी मसाला, घरचा मसाला, हा सुद्धा घरगुती मसाला आणि अर्धा चमच हळद. आता आपण टाकूया सगळे आपले मसाले. हे आहे खोबरं आणि कांद्याचं वाटण, आपण टाकूया. आता आपण हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. गाईज, आपलं असं चांगलं वाटण परतून झालेलं आहे. त्याला चांगलं असं तेल सुद्धा सुटलं आहे. बघू शकता तुम्ही कडकडने. हे बघा. आता ह्याच्यामध्ये आपला ह्याच्यामध्ये आपला आपला शेवगा शिजवलेला शेवगा ॲड करूया. गाईज, आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण टाकूया थोडीशी कोथिंबीर. आपण शेवगा शिजवतानाच आपण यामध्ये मीठ ॲड केलं होतं चवीनुसार, म्हणून आता आपण मीठ ॲड नाही करायचे. जर तुम्ही शेवगामध्ये नाही केलं तर तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता वरतून. गाईज, आपलं मसाला शेवगाची भाजी झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. गाईज, आपलं मस्त असं झालेलं आहे भाजी, तर टेस्ट करूया. गाईज, मस्त झाली आहे. तर तुम्हाला माझ्या असेच व्हिडिओ बघायला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया. बाय.